हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आत्ता आलतो आम्ही टेरेसवरती आणि आत्ता रील्स वगैरे बनवल्यात काल. तर चला निघूया, स्वयंपाक वगैरे करायचं आहे. वाटल्यास बाहेर पण थोडंसं साहित्य आणायचं होतं, म्हणजे किराणा वगैरे थोडंसं भरायचं होतं, पण आज नाही म्हटलं, ह्याची सुट्टी असेल तर जाऊयात, भाज्या वगैरे पण आणायच्यात. अरे पडशील बाळा.
चल मम्मी, चल जावे.
अशात मार्केटमध्ये पण ना म्हणजे खूप दिवस झाले, मी दोन महिने झाला अजिबात मार्केटमध्ये जात नाही.
चल ना मम्मी. मम्मी, आपल्या मार्केटमध्ये जायचंय, मार्केटमध्ये खोटं खोटं जायचंय मार्केटमध्ये.
हेच बाहेरून येताना, जॉबहून येताना भाज्या वगैरे आणतायत. चल रे, नको आता मी चालले खाली.
येतो ना. नाही नाही,
तर चला निघूयात, आता स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. हे थोडंसं लवकर ये दादा, लवकर येणार आहेत बाळा.
बस ना.
सहा वाजले, सहा वाजले, सहाच्या अगोदर येतील ते. चल खाली आले असतील,
नाही,
आलेत खाली, चल पटकन.
चल
आमचं असंच असतं, वरी आलं ना तर एक दोन तासाखाली येऊ जाऊ देत नाही.
चल ना तू, बस ना.
नको रे,
बस चल, उद्या खेळे.
हा उद्या खेळू. चल
चुकलं ना, उद्या पाहिजे.
चल, लॉक लावून घेऊया गेटला. ह्याला गेटला लॉक लावावं लागतंय, नाहीतर काय होतं वाऱ्याने ना एवढा दरवाजा आदळतो सारखं सारखं.
हवा आली खाली.
चल लॉक लावून घे. दोन्ही ह्याला एक या साईडला लावलेला आहे आणि ह्याला दरवेळेस लॉक वगैरे लावावं लागतं. लाव व्यवस्थित. सो आज बनवणार आहे ढोबळी मिरची. तर मग म्हणजे मी ही ना संध्याकाळच्याला बनवत होते. सो बाहेर मार्केटमध्ये जायचं होतं पण परत नाही गेलोत. म्हटलं चला आत्ता उद्या किंवा परवा जाता येईल, कारण की थोडंसं साहित्य पण आणायचं होतं. तर म्हटलं चला आज बनवायची आहे ढोबळी मिरची. तर म्हणजे ढोबळी मिरचीचं बी वगैरे काढून घेतलं, कट करून घेतली आणि मग आत्ता करायला थोडंसं फक्त त्याच्यात मी ना लसणी आणि शेंगदाण्याचा कूट घालते, म्हणजे जास्त काही साहित्य वगैरे नाही घालत आहे. आणि चटणी तर मिक्स करून ठेवलेली आहे तीच घालते. तर म्हटलं चला आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत पण शेअर करूयात. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आत्ता रुद्रांश झोपला होता दुपारी, म्हणजे आज शनिवार आणि सोमवार रविवार दोन दिवस सुट्टी आहे आणि सोमवारपासून आता त्याची मग रेग्युलर स्कूल ओपन होणार आहे नऊ तारखेला. तर म्हटलं म्हणजे आत्ता झोपलाय म्हणून एडिट करते, पण आत्ता स्कूल चालू झाल्याच्यानंतर थोडे दिवस त्याच्यासोबत थांबावं लागेल. तर मग मला म्हणजे आठ दिवस तरी काय माहीत नाही की व्हिडिओ येतील की नाही. म्हणजे तिथं तर एडिट वगैरे आपल्याला नाही करता येणार आहे, तिथं थोडा वेळ थांबावं लागेल. आणि जर घरी जर टाईम भेटला ना एडिटिंग करायला तर मग करेल, कारण की घरातलं मग सगळं काम करून एडिटिंग वगैरे करून म्हणजे एरवीच मला म्हणजे एवढी ओढताड होती की म्हणजे कधी एडिटिंग करायचं परत काम वगैरे. तर म्हटलं आता बघूयात, आठ दिवस काही सांगता येणार नाही येतील का नाही, म्हणजे माझ्याच्यानीच करणं झालं ना तर नक्कीच करेन.
नाही झाले तर मग आठ दिवस नाही व्हायचे मला असं वाटतं. आणि तो जर एकटा जर थांबला ना स्कूलमध्ये की माझी गरज नाही लागली तर मग करणार. तर म्हटलं चला आज ढोबळी मिरचीचा व्हिडिओ बनवायचा होता. सो मग आम्ही म्हणजे टेरेसवरती गेलतो, एक दोन तास छान फिरलो. आणि मग ह्यांना आज थोडंसं लवकर यायचं होतं म्हणून मग जास्त वेळ पण नाही थांबलो, लगेच मग सहा वाजले की परत खाली आलो. मग म्हटलं आज चला आज ढोबळी मिरचीचा व्हिडिओ बनवायचा. ह्याच्या अगोदर पण मी बनवला होता, पण ती थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये बनवली होती, म्हणजे दरवेळेस थोडीशी वेगवेगळी आपण बनवत असतो. सो तो व्हिडिओ तर अजून माझा एडिटिंग करायचाच राहिला आहे आणि अपलोड करायचा पण राहिलेला आहे. सो हा थोडासा म्हणजे हा रेसिपीचा व्हिडिओ थोडासा छोटा होता, कारण की भाजी पण म्हणजे थोडीच बनवली होती. आणि मग मी ह्याच्यामध्ये म्हणजे सकाळी जर जेव्हा मी बनवते ना मग तेव्हा वरण भात, जास्तीच्या चपात्या किंवा जास्तीची भाजी असते, मग तो थोडासा व्हिडिओ थोडासा मोठा होतो. तर मग मला आत्ता तो झोपला आहे तोपर्यंत म्हटलं चला आजचा व्हिडिओ आहे तो पटकन म्हणजे छो छोटाच होता, खूप जास्त मोठा नव्हता, म्हणून म्हटलं चला आता हा एडिट करूयात. एकतर म्हणजे घरातलं सगळं काम बनवून झालेलं होतं, म्हणजे भांडे कपडे वगैरे सगळं झालं होतं, पण राहिली होती मेन सगळ्यात मेन म्हणजे एक्सरसाइज. आत्ता वाजले चार, तो झोपलेला आहे, पण म्हटलं चला पटकन अर्धा एक तासामध्ये एडिटिंग करून घेऊयात. आणि मग राहिलेलं मग लगेच लगेच लवकर टायमिंग जातो, लगेच संध्याकाळी सहा वाजता हे येत आहेत, संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे. आणि हा आहे कालचा, म्हणजे आज एडिट करते मी. सो मग पीठ होतं ते म्हणजे गव्हाचं पीठ छान भिजवून ठेवलं. आणि मग आत्ता म्हणजे भाजी फक्त काय केलं मी की फोडणी घातली, लसण घातली आणि त्याच्यामध्ये ना थोडीशी हळद आणि मिरची टाकली आणि मग नंतर ते परतून घेतलं, थोडंसं मीठ टाकलं आणि अगदी दोन तीन मिनटं झाकून ठेवली. म्हणजे जास्त वेळ आपल्याला झाकण नाही ठेवायचं, कारण की आपण त्याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही, त्याच्यामुळे मग वाफेवर थोडीशी म्हणजे छान परतली ना तर मग लवकर शिजते, जास्त वेळ पण नाही लागत आहे. आणि शक्यतो मला म्हणजे ढोबळी मिरची असो किंवा दोडका वगैरे तर मग मी त्याला जास्त भेंडी असं कोथिंबीर नाही आवडत आहे घातलेली, तर म्हणून मग मी ह्याला थोडीशी धने पावडर घातली आणि हे लाल तिखट घालते. म्हणजे लाल तिखट फक्त लाल तिखट नाही आहे, खडे मसाला आणि लाल तिखट आहे फक्त, ह्याच्यात कांदा लसूण मसाला नाही, कारण की तो माझा सध्या संपलेला आहे. आणि ना खरंच यावेळेस ना आठ दिवस झालं संपला आहे, पण मला करायला पण टाईम नाही. आणि मी म्हणजे मार्केटमधनं सगळं कांदा लसूण खोबरं कोथिंबीर वगैरे साहित्य आणायलाच टाईम नाही, त्याच्यामुळे मग राहिलेला आहे मसाला करायचा. तर म्हटलं चला थोडे दिवस साध्या मसाल्याच्या भाज्या बनवूयात, कारण की करायला थोडासा उशीर लागेल त्याच्यामुळे. तर मग मी फक्त तो मसाला टाकला आणि थोडीशी मग कोथिंबीर नाही घातली, त्याच्यामुळं मग मी थोडीशी धने पावडर बनवून ठेवली होती, मग ती घातली. आणि खडे मसाल्यामध्ये धने पावडर पण आहे, पण तरी पण थोडीशी कोथिंबीर वरची मग धने पावडर घातली. तर आणि आत्ता लगेच परतून घेतलं, थोडंसं पाणी टाकलं, जास्त पाणी टाकायची गरज नाही कारण की आपल्याला ही सुकी बनवायची त्याच्यामुळे. आणि मग त्याच्यामध्ये टाकलं थोडंसं शेंगदाण्याचा कूट. आणि आता आपल्याला हे परत ना झाकण घालून ठेवायचं दोन तीन मिनटं, म्हणजे चपात्या तोपर्यंत चपात्या होत्या, चपात्या काय जास्त नव्हत्या, थोड्याच होत्या, म्हणून म्हटलं ह्याच्यात थोडंसं पाणी टाकलं, वाटलंच तर अजून थोडंसं टाकायचं म्हणजे लवकर.
आपल्याला परत झाकण नाही उघडलं तोपर्यंत छान शिजते. मग मी थोडा वेळ झाकण घातलं आणि मग आत्ता बनवून घेत होते चपात्या. सो चपाती बनवली की म्हटलं चला की एक दोन चपात्या होऊस तर आपली भाजी पण छान शिजते, किंवा मध्ये एक दोन वेळेस एक किंवा दोन चपात्या झाली की आपल्याला परत एकदा भाजी चेक करायची, कारण की लई वेळ जर ठेवली गॅसवर तर परत जळू शकतं, कारण की शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकलेला असेल ना तर मग बुडाला चिटकू शकते भाजी. त्याच्यामुळं मग लवकर बघावं लागते, दोन एक दीड दोन मिनटामध्ये लगेच चेक करायची. कच्ची वाटली थोडीशी अजून थोडंसं पाणी टाकायचं आणि नंतर परत झाकून ठेवायची. तर मग भाजी तर एका साईडला होतच होती. संध्याकाळचा स्वयंपाक म्हटलं ना कमीत कमी फक्त म्हणजे अर्धा तास, अर्धा तास खूप झाला. सकाळी वरण भात दोन टायमाचा डब्बा म्हणजे तरी सकाळी दीड दीड किंवा दोन तासामध्ये ना म्हणजे माझा पूर्ण स्वयंपाक आहे तो उरकतो. आणि संध्याकाळी लई वाटलं लई वाटलं तर पाऊण तास. आणि जेव्हा रुद्रांश लहान होता तेव्हा मग तो खूप मध्ये मध्ये करायचा, कधी पण म्हणजे स्वयंपाक करता करता बंद करून त्याला घ्यावं लागायचं. आता तसं नाही, आता तो मोठा झाला आहे, त्याच्यामुळं मग मला सगळ्या कामात फक्त अजून पण तो थोडासा ना म्हणजे कपडे वगैरे धुतानी मी एकटी घरी असल्यावर मग तो माझ्यापाशी म्हणजे मी क पिळू लागतो, मी बकेटीतलं पाणी होतं थोडंसं मध्ये मध्ये करतो अजून पण, पण म्हणजे बाकीच्या कामाला नाही करत आहे. आता स्वयंपाकाला वगैरे आता काही नाही, पटकन आवरतो. आणि आता ह्याची जर स्कॉ स्कूलची रुटीन बसली मग तर जास्त आवरेल काम. सो फक्त थोडे दिवस त्याच्यापाशी थांबावं लागेल. तर चला आता भाजी तर झालेली आहे, अजून एकदा चेक करूयात. आणि चपात्या तर दोन झालत्या, अजून दोन चपात्या राहिलेल्या होत्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हा ब्लॉग्स कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. असं बघू शकता भाजी एकदा चेक केली, पण अजून ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी होतं, तर म्हटलं अजून ना ह्याला ना फक्त एकदा परतून घेऊयात. आणि मला थोडीशी म्हणजे बुडाला चिटकल्यासारखी वाटत होती, पण करपली अजिबात नाही. आणि तेवढ्या ह्याच्यातनं म्हणजे शिजली पण छान शिजली. म्हटलं आता एकदा प पूर्ण एकदा परतून घेऊयात. आणि जर कच्ची वाटत असेल तर थोडंसं अजून अर्धा कप वगैरे पाणी टाकायचं, म्हणजे आपली छान मस्त अशी तेल पण सुटतं भाजीला आणि छान मस्त शिजती. तर ह्याला पाणी वगैरे घालायची गरज नव्हती. थोडीशी मोबाईलच्या क्लॅरिटीमुळे थोडंसं म्हणजे ह्याच्यामध्ये थोडीशी क्लॅरिटी वेगळी दिसती, पण अशी भाजी एकदम मस्त आणि खायला पण इतकी टेस्टी झाली की विचारूच नका, इतकी छान भाजी झाली. आणि मग नंतर मी थोडंसं झाकण काढून ठेवूनच थोडंसं दोन तीन मिनटं बघू शकता, दोन तीन एक ते दीड मिनटं शिजवली होती, म्हणजे अजून थोडंसं त्याला तेल सुटतं, म्हणजे दिसायला अजून छान दिसती, खायला तर छान लागतीच लागती, पण दिसायला अजून छान दिसती. मग परत गॅस बंद केला. सो स्वयंपाक तर झालता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.